चंद्रावरती जर का मी राहत असलो तर माझा ॲड्रेस असा काहीतरी असेल, Sea of Tranquility, 4th block, Indian Road, Sector 5, काहीतरी असं असेल ना. सी ऑफ ट्रँक्विलिटी हे चंद्राच्या एका मोठ्या भागाचं नाव आहे. सी म्हणजे सपाट भाग. चंद्राच्या याच्यामध्ये दिवस असो की रात्र असो, तुम्हाला आकाश नावाची गोष्ट दिसतच नाही. निळं काहीच नाही, सगळं काही काळं शार. आणि त्या काळ्या आकाशामध्ये तुम्हाला सूर्य दिसतो, त्याच्या बाजूला तारे दिसतात, इकडे पण तारे असतात, इकडे पण तारे असतात, तिथेही तारे असतात. सूर्याची चकती बरीच मोठी असते, जेवढी आपल्याला पृथ्वीवरून दिसते तेवढीच चंद्रावरून दिसते. पण चंद्राच्या आकाशामध्ये जर दिसली तर पृथ्वी मात्र पूर्ण मोठा गोल दिसतो. आपल्याला जेवढा चंद्र दिसतो त्याच्या जवळपास 2.5 पट. थांबा जरा दाखवतो तुम्हाला. Bluish earth 2.5 times bigger than what we see on moon. दुसरं आणखीन एक गंमत म्हणजे आपल्याला चंद्र आकाशामध्ये फिरताना दिसतो. चंद्राच्या आकाशात पृथ्वी एकाच जागी असते बरं, कुठेच फिरत नाही, जिथे आहे तिथेच. हा, चंद्रासारख्या कला असतात पृथ्वीला. म्हणजे there is a full earth day, there is no earth day, there is a crescent of earth, हे सगळं काही असतं. पण पृथ्वी एकाच जागेवरती. हे आपल्याला पृथ्वीवरून चंद्र असा दिसतो, चंद्रावरून पृथ्वी अशी नाही दिसत. मग चंद्रावरून कशी दिसते? थांबा, मी म्हणलं ना दाखवतो म्हणून. ही अशी दिसते. चंद्राच्या आकाशात पृथ्वी अशी दिसते, फिरताना नाही दिसत, पण ती इतकी मोठी दिसते. आपल्याला जेवढा चंद्र दिसतो त्याच्या 2.5 पट. आणि मग चंद्रावरती बाकी पण गमती खूप असतात. म्हणजे जसं ज्या वेळेला पृथ्वीवरती पौर्णिमा असेल, फुल Moon डे, त्याला चंद्रावरती नो अर्थ डे, पृथ्वी दिसणारच नाही त्या दिवशी. त्या दिवशी म्हणजे अर्थातच त्या रात्री. एक आनंदाची गोष्ट सांगतो, तुमचा बर्थडे हा दर 12 दिवसांनी येईल, पण हा 12वा दिवस चंद्रावरचा असेल हो. गमतीचा भाग असा की चंद्राचा एक दिवस हा पृथ्वीच्या 30 दिवसांच्या एवढा असतो. त्याच्यामुळे याचा काही आनंद वाटून घेऊ नका, ते सारखंच राहणार.
ज्या वेळेला आपल्याला इथे Solar eclipse दिसतं, म्हणजे सूर्यग्रहण दिसतं पृथ्वीवरती, त्याला चंद्रावरती काय दिसेल? तर चंद्रावरती ज्याला कोणाला रात्रीच्या वेळेला पृथ्वी दिसत असेल त्यावेळेला पृथ्वीवरती एक काळा ठिपका असा फिरताना दिसेल. आपल्यासाठी सूर्यग्रहण असेल, चंद्रावरती राहणारा जो कोणी असेल सेक्टर 4 सी ऑफ ट्रँक्विलिटी, त्याला पृथ्वीच्या आकाशामध्ये निळ्या याच्यामध्ये एक काळा ठिपका असा फिरताना दिसेल. So that is what will be the earth eclipse. याला खगोलीय भाषेमध्ये ट्रान्झिट असं म्हणतात, पिधान. आणि ज्या वेळेला पृथ्वीवरती चंद्रग्रहण असेल त्यावेळेला चंद्रावरती Solar eclipse असणार, पण आपल्यासारखं ते बहारदार नसेल. सूर्याच्या त्या एका छोट्या तबकडीवरती 2.5 पट मोठी पृथ्वीची तबकडी अशी येऊन झाकून जाईल. अंधार तर तसाही आहे आणि तसाही राहील, काहीही फरक दिसणार नाही. आणि अशा तऱ्हेने चंद्रावरती गमती जमती राहते. एनिवे, चंद्रावरच्या गप्पा थोड्याशा कमी करू आणि we will come back. आता इस्रोला चंद्रावरती जाण्याची स्वप्न पडायला सुरुवात झाली आणि त्याच्यासाठी पुढचं मिशन होतं, त्याचं नाव अर्थातच आहे Gaganyaan. See you next time. भारताचं इस्रोचं पुढे येऊ घातलेलं स्वप्न Gaganyaan. Gaganyaan म्हणजे चंद्रावरती उतरणारे यान नाही. Gaganyaan याचा अर्थ माणसाला यानामध्ये बसवून पृथ्वीच्या भोवती त्याला प्रदक्षिणा करायला लावायची. हे आमच्यापैकी एकाने आधी केलेलं आहे. फक्त एवढंच की त्याला अवकाशात नेणारं भारत नव्हता, तर आमचा मित्र देश रशिया होता. कॅप्टन राकेश शर्मा हे स्पेसमध्ये गेले, स्पेसमधून भारताकडे पाहिलं आणि निरोप पाठवला, सारे जहां से अच्छा हिंदुस्तान. तर आता आपण हे जे काही Gaganyaan मिशन सुरू करतोय हे Moon जाणारं नाही किंवा कुठल्या स्पेस स्टेशनला हे डॉकही करणार नाही. त्याच्यामध्ये ही ॲबिलिटी आपण आणणार आहोत, पण ते आत्ता डॉक करणार नाही. तर मिशन हे फक्त आपल्या मानवाला स्पेसमध्ये घेऊन जाणार आहे, पण याच्यासाठी सगळी काळजी घेतल्या जाईल. सगळी काळजी म्हणजे काय, तर आत्ता डिसेंबरमध्ये याचं टेस्ट आहे ठेवलेली.
याच्यामध्ये एक सखी नावाचं सॉफ्टवेअर राहणार आहे. इस्रोचं हे वैशिष्ट्य आहे, म्हणजे पहिलेपासूनच, विक्रम साराभाई होते तेव्हापासून नावं मोठे निवडून निवडून ठेवतात हे लोक. आता पहा ना, प्रत्येक अवकाशयात्रीबरोबर, गगनयात्रीबरोबर एक सखी राहील. सखी म्हणजे काय? तर सखी म्हणजे Space Borne Assistant and Knowledge Hub for Crew Interaction. याच्यातला एस घेतला, ए घेतला, के घेतला, एच घेतला, आय घेतला, शब्द तयार झाला सखी. हे सॉफ्टवेअर काय करेल? तर हे एक प्रोग्राम असेल की जो प्रत्येक गगनवीराचा हार्टबीट कसा आहे, ब्लड प्रेशर कसं आहे, त्यांच्या मेंटॅलिटीज कशा आहेत, ते एकमेकांशी बोलतायत की नाही, कोणीतरी सुन्न बसलेला आहे बाजूला, हे सगळं पूर्ण ही मॉनिटर करेल. ही म्हणजे हे सॉफ्टवेअर. तर हे सगळं काही पाहिलं जाईल आणि याचं पुन्हा पृथ्वीशी पण कनेक्शन राहील. म्हणजे त्यांची माहिती पृथ्वीवरती, पृथ्वीची माहिती त्यांच्यापर्यंत, त्यांच्या आपापसामधले इंटरॅक्शन्स, हे सगळं काही ही सखी लक्ष देईल. सखीच्या सोबतच एक आणखीन एक हे आहे, जी एक फिमेल लुकिंग रोबोट आहे, जी आत्ता या डिसेंबरमध्ये स्पेसमध्ये जाईल. रोबोट असल्यामुळे या ठिकाणी त्यांच्या मृत्यूची भीती नाही. आणि हेच वैशिष्ट्य आहे भारतीय विचारसरणीचं की कोणी कुत्रा किंवा माकड पाठवायच्या ऐवजी सध्याशी हे निर्जीव रोबोट पाठवल्या जाईल, त्याच्यावरती काय काय परिणाम होतात हे पाहिलं जाईल. हे पाहिल्यानंतर यानामध्ये काही बदल करायचे असतील तर केल्या जातील आणि मग माणसांच्या सोबत त्याला पाठवल्या जाईल. तर हे ह्युमन आहे. या रोबोटला पाय नाही आहेत, पण हा रोबोट हिंदी आणि इंग्लिश बोलू शकतो. खूप टास्क करता येतात. हे चार जण निवडले गेलेले आहेत. भारताच्या अवकाशयानामध्ये, गगनयानामध्ये या चारपैकी कोणीतरी तिघं जण जातील. एक तर बालकृष्णन नायर किंवा अजित कृष्णन किंवा अंगद प्रताप किंवा शुभांशु शुक्ला. हे सगळे एअरफोर्सचे लोक आहेत. यांनी ट्रेनिंग घेतलेलं आहे. झिरो ग्रॅव्हिटीमध्ये कसं वातावरण राहील आणि त्या ठिकाणी कसं वागायचं याचं यांचं प्रशिक्षण झालेलं आहे. NASA, space, European space agencies आणि सोव्हिएट रशिया याच्यासोबतच भारतामध्ये सुद्धा यांचं ट्रेनिंग झालेलं आहे. या चौघांपैकी कोणीतरी तिघं राहतील, पण हा मात्र नक्की राहील. हा नाही, ही, कारण की ही म्हणजेच आपण मगाशी जिच्याबद्दल माहिती घेतली, व्योमित्रा, कन्फर्म ट्रॅव्हलर अँड सखी. बाकीचे जे काही तिघ जण आहेत ते निवडल्या जातील. ही घटना लवकरच होईल. आपण सगळेजण त्या याच्यामध्ये साक्षी राहूत. अजून खूप काही सांगायचं आहे, खूप काही याच्यात ॲड करायचं आहे, पण ते आत्ता नाही, आणखीन पुढच्या वेळेला कधीतरी. Thanks.